महिला आहेत आणि त्यांची कुठेतरी फसवणूक झालेली आहे आणि आपण त्यांची फसवणूक काय झालेली आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तुमचं प्रथम नाव सांगा. नाव काय तुमचं?
ललिता देवदास बिंदले.
तुमचं काय?
मीरा लक्ष्मण बिरंदले.
तुम्ही फसवणूक कशी काय झाली तुमच्याबरोबर?
आता तिन्ही सांगला का बुवा भांडे पैसे जमा करा साडेसातशे, ते फामाला चिटकवून द्या, तिकडं जमा होतील नंतर तुमचं भांडी येईल, असा तिनं.
भांड्यांचे पैसे जमा करा साडेसातशे.
आणि त्या बाईचं नाव काय?
भारती चौधरी.
न तुमच्याकडून पैसे कशासाठी घेतलेले? म्हणजे तो मोबदला काय भेटणार आहे तुम्हाला असं काय सांगितलं त्यांनी?
भांड्यांसाठी.
भांडण्यासाठी कोणकोणती भांडणे म्हणजे?
आता कोण कोणती भांडी पण तिनं सांगलं बुवा पैसे जमा करा ना.
त्यांचं ऑफिस कुठे आहे?
तळेचे पाडे.
अशा किती महिला आहेत
म्हणजे भरपूर महिलांनी भरलं.
भरपूर महिला आहेत.
पूर्ण मोखाड्या तालुक्यातून?
हा, भरलं तर जिला माहीत लागली ती येऊन भरत.
तीच जाऊन भरत.
आपण बघू शकता या महिलांवरती ऑनलाईन फॉर्म भरून त्यांच्याकडून साडेसातशे रुपये घेतलेले आहे आणि त्यांची कुठेतरी फसवणूक केलेली आहे. याची सखोल चौकशी करून याच्यात तात्काळ कारवाई करण्यात यावी. एक सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि नक्की फसवणूक का आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांचं नाव नरेशजी आहे. नरेशजी, काय बोलणार?
अ, ही बांधकाम कामगार मजुरांची जी योजना आहे ती पूर्ण महाराष्ट्रात चा- चालू आहे. या योजनेचं पहिले ऑनलाईन फॉर्म भरले जातात. जे लाभार्थी आहेत, जे मजूर कामगार आहेत, त्यांचे पहिले फॉर्म भरले जातात. मग फॉर्म हे ऑनलाईन पद्धतीने भरून नंतर मग ते जिल्ह्यावरून एक त्यांचं स्मार्ट कार्ड येतं. त्यांचं स्मार्ट कार्ड आल्यानंतर मग त्यांना पुढे ते भांडे वाटप केले जातात. परंतु जे हे काही संघटनेचे जे दलाल आहेत ते इकडे येऊन लोकांना खेड्यापाड्यात जाऊन आम्ही तुम्हाला भांडे आणून देऊ, आम्ही तुम्हाला कार्ड करून देऊ, असं त्यांना आमिष दाखवून त्यांच्याकडून मोबदला पैशाच्या रूपात घेतात. अशी त्यांची फसवणूक अ, होते. अशा बऱ्याचशा तालुक्यामध्ये, बऱ्याचशा गावपाड्यामध्ये महिलांची तक्रार येते. आमच्याकडे पण लोक येतात, आम्हाला पण सांगतात. पण हे अ, बाहेरच्या गावातून येऊन लोक इथं ते हे असे गैरप्रकार करतात, यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
अशा किती महिला असतील?
महिला जवळजवळ हजाराच्या आसपास तरी पूर्ण तालुक्यात महिला असतील का ज्यांच्याकडून सातशे ते हजार रुपये आतापर्यंत घेतलेले आहे एका एका महिलाकडून.
ती साडेसातशे जण.
हां.
आणि याच्यावरती तुम्ही अर्ज वगैरे केला आहे का कोणा?
अर्ज आम्ही बऱ्याच वेळा आमदार खासदार यांना पण सांगितलेलं आहे. वरती त्यांनी अ, जिल्ह्याचं जे ऑफिस आहे, लेबर कामगारांचं जे ऑफिस आहे, तिथं पण कळवलेलं आहे. आता ते पुढे काय कारवाई होईल.
हे होते आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर महिला पण आपण बघू शकतात. यांच्यात कुठेतरी फसवणूक झालेली आहे. अशा शेकडो महिला आहेत आणि ते तात्काळ याच्यात चौकशी करण्यात यावी ही त्यांची मागणी आहे. धन्यवाद.